सांभळो प्यारे भाईयो, आज जे कार्य छ सुंदर असो पार पडेरो टाइम आवगोच. कारण का अब ज्ञानवर्ध वयवर्ध आणि जेन गोरमाटीरो मूळ आपण भजन्या भजन करी तबला वजारो झांज वजारो प्रेमदास बाबा आणि ज्योतिराम बाबा कंती शिकमेलेचा आणि वर परंपरा उरतो मन काही वात कळे नाही वय कमी एक वो जसे जसे लेमेलेच वसो सुद्धा हमने आईनी पण एक चालो भजनेरो नांच आणि महाराज आयो और दर्शन हे जायचं आणि तांडो तांड मंदिर तांडो तांड बापूर भंडार फेरेची हमने उल्हास आवच. कारण का ज्योतिराम महाराज क्यो जंगल झाडी में रेवाळो समाज आज ये जागे पावगो आणि आवडा भगवानेरो नाम उत्साहमय पार पडच. जेरसारू मारे बारक्यासे सावती तमार खेमानाईक तांडेन धन्यवाद. कारण का गोपीनाथ महाराज लिहिलो जत मारो हरी हजर छरे. कारण का ये नामेरो गजरच वत हारी आवच पण आपलेन कळेनी आणि आपलेन कळाय सारू असे गुरुवरी ज्ञानवर्ध वयवर्ध वंदूर पगेरो आणि वंदूर बोली भाषा आपण जर सामळ लिधे तोच कळस हारी कथा जगो. पण हानू कतराई ना आपण सामळू किदे आणि एम बद्दल जर न पडो पण सेवा भा काही सको गोपीनाथ काही सको बेलवाडी काही सको भजन काही सको बरोबरच. पण सामळ ताणीन वरो पत्त समाळो आणि भगवान नामे ती नातो जोडो. सेवालाल महाराज की, गोपाल कृष्ण भगवान, गुरुदेव दत्त स्वामी महाराज की, सेवालाल बोला जेतालाल बोला चालो चालो. वा हो पवरागडे मा बापूरो मंदिर वोर नामेरो रे चालरो गजर सेवालाल बोलो जेतालाल. वा वा. आहो धर्माणी याडीर उदरे नायो दुनिया रे माई वो नामा कमायो सेवालाल बोलो जेतालाल. वा वा. अहो सरसी खोळा नंगारा वजायो आपण समाजन ज्ञान शिकायो सेवालाल बोलो जेतालाल बोल सेवालाल बोलो जेतालाल. हो हैदराबाद माझेरा पोचायो बादशारी फौजरे होटो हटायो सेवालाल बोलो जेतालाल. आओ नरेरी बाया नारी बळायो परिस्थिती देखवू जोगे नवतायो सेवालाल बोलो जेतालाल.
हो, हो. साधू संतेरो पुरावो छ. साधू संत आजकाल जगेन समाळे, भारत देशेन समाळे सारू मिलिटरी फौज छ, स्पीजी छ, सीआरपीएफ छ, बीएसएफ छ. कशा सारू? भारतेन सांभाळे सारू. आणि या गोरमाटी ज्ञान कळाय सारू साधू संत छ. कसे सारू? साधू संत ज्ञान कळाय सारू आणि शिक्षण शिकाय सारू मास्तर छ. पण सबेरमय ज्ञान जर कळव आणि भक्ती जर कळव आणि साधू संत ही चीज काही जर कळवो, आपलं उदार आहे गो उदार. हीच थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी मया संसाराची. कुळच भक्ती? आ भक्ती बकळच, पण हीच थोर भक्ती कुळच सर्वन भक्ती श्रेष्ठ छ. सभेमा आपण ज्योतिराम बाबारो, गोपीनाथ महाराजरो भजन सांभळ लिदे आणि वो काही केगे उजर वरो सांभळन शब्दरो वापर किदे वो ती उदार हे जात. पण जो काही के दिने वो रातेन काही करते गो परबाती छोड दिने, उद्धार हेनी, देव कळेनी, ज्ञान कळेनी ज्ञान. जर सारू केरच राम कृष्ण बोलो नाम लेला, तम राम कृष्ण बोलो. बोला. हा, नाम लीधी मीरा रे बाई, उत झेरे रे पेला पचाई वर भोजावो नवटालो. आ काय क्यो तम राम कृष्ण बोलो, नाम ले लो, नाम ले लो नरदेह. नाम लीधो प्रहलाद बाळा वर उपळाई कसी वेळा वर भोजावो नवटालो. तम राम कृष्ण.
हा काई क्यो रामकृष्ण बोलो नाम लेलो नरदई दलो. ये भगवानेर नामेती चिंतन जर किदे तो येती आयवाळो काळ दूर जावस. आज आपल्या तांडे पर्या सुंदर असो आई भायारो मंदिर बंदागो. काळेती काळे नायर गरज छेनी. काळ देखले वाळो ये जागे पर बार सेवालाल छ यारी चराचरे मस्करवा चैतन्य आदिमाया शक्तीच काळ होटो जावाळो. येज नामेती आपण परभाती उठे आणि वर दर्शन जर लेले आपण उदार हेगो. आपलं उदारच कोणी जेन नमस मंगेरचा जेन बेटा छेनी और नामेती नारळ बांधो और नामेती नारळ बांधो नवस करो તમારો नवस पूरो करे पूरो. जेर सारू केच मंदिर मोसे आजा वा वा आहा मंदिरे माई भायाच ओन केरो सेवा भाया मार ऊपर काळ वेळेरो संकट छ और सारू मतार नामेरो भोग भंडार करो छु केनी बेटा न जाई है वांजवाला रे वांजवाला रे मंदिर मा आहा काय हेगो बुडो सोनी वाळू ढेकला गळो चालेस सुतो तो ही भजन सांभळन नागू काका हमारो प्रेमिक आवडता झिलकरीवर सांगती एक्क्याऐंशी रुपया पारितोषिक आवच. आणि कैलासवासी थावरू भजू चव्हाण ओ दादा सांगती एकावन्न रुपया पारितोषिक आवच. काही केरच बेटो बेटो रे बेटो बेटो रे मंदिर मा वा हा, जर सर्व सेवालाल नामे जर आपण लिदे तो आपण गाडी सीधीन जावाच. काळ वेळेम गटाव कोणी सेवा भाया मार गोरमाटी समाजेन संभाळ करेवाळो तुझी आणि तारे बिना हमारो कोई वाली छे कोई जा. जर सारू वर्षां जर हातकरण किती आपण जोडे तो आयवाळो काळ बाजू आवाळो बाजू जा. जर सारू केलं वसंत मा मंदिर मा आहा वाजवाला रे वाजवाला रे वा वा हा हा. मग काही क्यो हीच थोर भक्ती आवडते देवा संकल्प पायी माया संसाराची संसारेम रेरो आणि देवेरो चिंतन करेरो उद्धार हे गो उद्धार. आणि काहीतरी आपण सोंगढोंग किदे आणि भजनेर माई आब हमार गोपीनाथ महाराज क्यो मुकाबला फिकाबला भजनेर माई नकरा वेगे आणि वो नकरा सांभळताणी जको समाज बिगड़ गो. नकराती सावधान मुकाबलाती सावधान वेडा वाकुडा गाईन देवा आणि दास तुझाच होईन. भगवानाला नाम कसो येलो पण देव पावच. नकरा करती नकरा करण पिसा कमारो सोंगी ढोंगी जर किदे वो सेवा आपण येरतच रे येरतच. आणि खरं जर नाम लिहिले तो देव पायाशिवाय रेवाळो. प्रल्हादेर भक्ती खरे ती खोट वसन खर बाप केला ना बेटा अरे राम राम तू भजरोची पण केला गो कतच बा जत तोन देकेरच वत देकेन मला देकेन. स्वतःरो बाप बेटान भक्ती करतू करतू नाम लेरो जना दुश्मन है गो कतच केला गो हमने देव देखे देव.
जत देखिए वत अधिकार दे. जत देखिए वत बेटा दे. आहा भाव शरदा देखे ज्यादा भाव शरदा देखे ज्यादा. जत देखिए वत हा देव पायाशी गेलो देव होऊन या. जना खांबेर माई मारो यम दकाळ जना प्रल्हाद खांबेर माई स्वतः बापेन देव देखाळो बेटा केलागो मारो दुश्मन छ येरो नाम केलागो लेर छेनी मग केलागो मार कुळी चलेगी मार पीढ़ी चलेगी पण केलागो मैं देवेरो नाम लिदो कोनी तू का लेरो का जा बा केलागो भगवानेर नाम जर लिदे तो काळ जावच आणि मग नामे सारू केलागो जन्म लिदो जन्म जा. देव भावेरो खाणो खावच देव भावेरो पाणी पिवच देव भावेरो खाणो वा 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 वा.
हा हा देव भाव देखस, मारो भक्त कसो छ, मारो भक्त कसो छ. अब कैक लोक साधू संत कोट माळ घालन कसे सारूच झुकाय सारू. अब जसो प्रेमदास छ, जसो ज्योतिराम महाराज छ, जसो पांडुरंगकर तुकाराम महाराज छ, वसे खास भावेर भजन छ काही नकराज. पचू भावेती जर खराय तोच खावच. सोंगी ढोंगी देव खेळ्यास देवेन देतू आवच, देवेन लेतू आवच. देव जे आपण करा को वो नावच, पण ऊ करा को आपले नावच काही. एकी रात्यम किलारी दबगी आपले दाबतावच काही. देवेन देतू आवच, देवेन लेतू आवच, देवेन देतू आवच, देवेन लेतू आवच. हो हो राजा रावण भक्ती की जो सभ्यम श्रेष्ठ आवडा महान भक्तच छेनी, पण कोसानगी कोणी का लेजार हेती. भजन काय क्यों मग देवेन देतू आवाज, देवेन लेतू आवाज. रावणेर भक्ती लेर हेती, बरोबर छ. आणि प्रल्हादेन दिनो दिनो कोणी जो यारी धर्मणीन सुद्धा दिनो, भीमा नायकेन दिनो. देव कृपा झाली आणि इमारत फळाली. जना भीमा धर्मणी पर्या वर कृपा ही जना सेवा भाया जन्मेने. कतरा कतरा दन वांजपणो काढी धर्मणी याडी बरेचसे धन मार उदरेन बेटा द, मार उदरेन बेटा द. सदभावेती चिंतन किदी देवेरो, सदभावेती चिंतन किदी करताणी कष्ट चावच, कष्ट चावच म्हणून करणू लागत, नीतिमत्ता समावू लागत, जना आपण आजचो होच. आणि आपण सोंगी ढोंगी काही शब्द जर गिये ही व्यर्थ जावं, व्यर्थ जा. याडी नाला बाई नाला बाई नाला
पग माई फुला तारे पग माई फुला तारे.
आ याडी आजू सांभळी भजन. प्रभु रे नामेरो किती चिंतन वसो करेला वसो. हो, जू याडी कष्ट किती धर्मणी करतानी वसो लाल जन्मेन आयो. आपण बी बेटा पैदा करेल जर हुये तो कष्टच करू लागच, नीती मताती मागू लागच. देव दच, देव दच, देवच, पण आपण भाव श्रद्धा तन मन सड विचार बाजू मेल देतानी मागणू लागस. बरोबरच करतानी हमार भजने नाही पारितोषिक सखाराम महाराज देवीरा पुजारी वर्षावती एकावन्न रुपया आणि किसन सखाराम राठोड रेवाळ ढोळकेवाडी वर्षावती एक्क्याऐंशी रुपया, रोहिदास सखाराम पवार वर्षावती एक्क्याऐंशी रुपया, मारुती अमृता चव्हाण व काका सावंती एक्क्याऐंशी रुपया, गोविंद खेमाजी चव्हाण ओ नायक कारभारी सावंती एक्क्याऐंशी रुपया, ज्ञानू तुळशीराम राठोड रेवाळो लेंडेगाव ओ कारभारी सावंती एकावन्न रुपया आणि ज्योतिराम महाराज मंडळे सावंती कलापत चालेल महाराज बदल. अब महाराज तम आवडा विद्वाने मुंडाक मार हिम्मत छे नी, न तो ये मन क्यार खिसा जनाज ठाले करना गुम. पण या कुछ जेर सारू आणि देवीदास रमा राठोड और सौती ग्यारह रुपया. पेरे भैया वेळे आबादी आजी भजन्या काहीतरी रेगेच. अब महाराज खेळो मन ठीक छ, सामान्य पण कुछ नको, कारण का देव मंदिरे माही छ. आपण वर समजानी साधू संत महान तपस्वी आमेलच करतानी थोडा थोडा बंद छ. महाराज करो काय वा वा हा जरा ठीक छ. जर सारू केलं जुम देव चिंतन जर किदे तोच आपण पावच. आणि आज जरा थोडा थोडा भक्ती किदे देव आपले कंती ले जा, आपले कंती. जर सारू केलं जुमा याडी नायला बाई नायला
पग माई फुला तारे पग माई फुला तारे पग माई फुला तारे पग माई फुला तारे.
हो याडी कयादू सांभळी भजन सत्यवती पर दादा आयो जला मेला छोरी नायला हे छोरी। आ बाप जरी व्यसन व्यसनती जरा समाज दूर रहते जाओ, कारण का अब कतराई जरी हम तमने किए तो तम कई हमने नहीं मानो नहीं खातरी छ, पण केरो काम छ व्यसनेर माई जग फसरो छ, ई दकावच बुडत है जन देखवे ना डोळा मनोनी कळवळा येताशे. कतराई कळवळा ती जरी किए काका अब तरी तम सामळेवाळा कोणी, कारण का उ कर्मेर गतीस कर्मेर गती छ नी व्यसनेर कोणी रे, आपण स्वतः गती छे. कर्म कुकेणो आपण व्यसनेन दगर जाया आणि कर्मेन दोष दिए तो जमेनी. यारी जगदंबा सेवालालेन भक्ती दिनी केरो दोष केरीच छे नी. यारी धर्मणीर पुण्याई यारी धर्मणी रे यारी धर्मणी घरर आणि भीमा नायक बेटा सारू तपेन मांडो बरोबर छ, पण नायकेन खाणो दाणो कुपूच. याडी धर्मणी तेलेरो दिवलो लगाई ढाकळीमा आणि वर माई नायकेरो मुंडो दखाव कतरी पतिव्रताचू पचू काही दुसऱ्या समाजेर छ काही कोणी आपल्या समाजेर माई उ करगी तम हानू करो वागो करन के गे. याडी धर्मणी करच याराती हो याडी धर्मणी करच हा वो दिवलेर माई भीमा नायकेरो मुंडो देख जना भीमा नायकेन खाणो दाणो पूछ. आपणो जर नायक गंगा खेडेन दगर गो हिये काका तो आपण बापडी वाट कशेर देखस. याडी आणि स्वतः बिरेम फरक छ. याडीर मया ज्यादा रस बापडीर रच, पण याडीर मया गंगा खेडेती मारो बेटा कनाय करण वाट देखच आणि स्वतः बापडी खलताम काही लाय जको वाट देखस. आत्रा फरक छ कोणी हा जेर सारू वेगळी छ. याडी धर्मणी की जनावर नायकेरो मुंडो देखी आवडा पतिव्रता आपण पण जाणन मालके सारू जर आपण किदी तोच. आर्तम कियो बाई पाप करना की माटीन फेळू लागस, माटीरो पाप बाईन फेळू लागच. जेती न पाप करता मग भजन लुचू जगो तुम सेहन लेलो पण आई नाही. सेवा भाया सेवा भाया बापू न बोलो वा वा. वा वा. नाम वोरो नाम वोरो अमर. नाम वोरो नाम वोरो अमर. वा वा. हा खासत जत मोटरसायकल ही ऊपर जय सेवालालच, ट्रॅक्टर जय सेवालालच, जत मंदिर वत जय सेवालाल. वर नामेती आजच्या राती सुंदर असो भगवानेरो नामेरो धवणी जारीच. येरमाई न काही करता भजन्या बकळ वेगेच करताणी वेळेरो बंधनच शेज वेताणी एक बार जय करना को. कारण का भगवानेरो नामचं कतराई जरी आपण वरो वर्णन किदे तो आपण वर्णन वरो हेवाळो कोणी. आणि उजर આપણે साऊ थोडी जर नजर फेर दिनो तो આપણો आचो हे जास. कोईतरी क्यो रामराव महाराजेर पुतळा बांधना के हमार तांडेर पीडा दगरगी महाराज आचो हेरोज ठीक छ. हानू देव देव करतो र्यो, हानू साधू संतेर सवाशेम रो आणि एक बार सेहन जय करो. सेवालाल महाराज की.